आज आहे संडे, तर आजचा खास मेनू आहे मटन. मटन इथे आपण हळद, मीठ आणि जिरे आणि मोहरीमध्ये उकडत ठेवलेलं आहे. थोडीशी वाफ पकडल्यानंतर आपल्याला त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या गॅसवर लगेच कांदा भाजतोय आणि नंतर आपल्याला खोबरं, आलं, लसूण आणि इथे डाळे घेतलेले आहे, तेजपान, धन्याची पावडर आहे, धन्या जिऱ्याची आणि कोथिंबीर, असं सर्व वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि छान अशी आपल्याला मटणाची झणझणीत भाजी बनवायची आहे. कुकरचे चार शिट्ट्या करून घेऊ. इथे खोबरा, कांदा भाजून झालेला आहे आपला आणि त्यावरच आता गरम कढईमध्ये त्यामध्ये लसूण आणि आल्याचे काप टाकून घेतलेले आहे आणि डाळही टाकलेले आहे आणि इथे कोथिंबीर आहे ती आपण अशी थोडीशी हाताने तशी मोडून घेऊ वाटणामध्ये टाकायला. आणि त्यावर आपल्याला हे एक दोन तेजपान आहे तेही टाकायचे आहे आणि धने जिऱ्याची पावडर आहे ती घ्यायची आहे आणि याचं छान वाटण बनवून घ्यायचं आहे. थंड झालं का तेही त्यामध्ये घेऊन छान वाटण बनवून घेऊ आपण आता. हे बघा, इथे आपण सूप काढून घेतलेलं आहे आणि सूप हळद, जिरे, मोहरी आणि मीठ असं मटणामधलं सर्व सूप काढून घेतलेलं आहे. मटण छान शिजलेलं आहे आपलं, पाच शिट्ट्या करून घेतलेलं आहे. वरती तेलही तापवलं आहे आपण. ओगळी म्हटली तर तीन ओगळ्या आणि चमचे म्हटले तर सहा चमचे असं. आणि सर्व वाटण आपलं आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, कांदा आणि धण्याची पावडर, धणे आणि जिऱ्याची. आणि आपल्याला आता ही गरम तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचंय. हे बघा, मस्त आपला मसाला फ्राय झाला होता, त्यावर आपण सर्व मसाले टाकले आणि असं सुक्कं मटण काढून घेतलंय, मटण सुक्का. आणि हे सूप आपण आधी काढलेलंच होतं आणि त्यामध्ये अर्धा चम्मच आपण हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच आपण असा घरगुती काळा मसाला आणि रेडीमेड मटण मसाला टाकला एक चम्मच, असं छान असा. आणि अर्धा चम्मच आपण कलरचा मसाला टाकलाय तरी येण्यासाठी. असं छान छान आपली मटण रस्सा झणझणीत रेडी आहे. हे बघा, मस्त उकळतोय. कम थोडासा आपल्याला अजून उकळू द्यायचं आहे, याच्यामध्ये मस्त अर्क उतरतो त्या रश्श्यामध्ये, त्या पीसेसचा. आणि आपण वाटणामध्ये एक मिरची घेतली होती, त्यामुळे थोडंसं मसाले टाकताना ते लक्षात ठेवूनच आपण बाकीचे मसाले वापरायचे आहे. असं छान आपलं हे बघा मस्त उकळतंय.
हे बघा, इथे आपलं मस्त झणझणीत असं मटण रेडी झालेलं आहे. तुम्ही ही झटपट मटन रस्सा सुक्का आणि सूप रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.